नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही म्हणाल ही बैठक कसली बसली आहे, तर ही आहे बैठक आपल्या पॅरालिसिस सेंटरमधील ऑफिसमधली. कारण आज आपल्या इथे सगळ्यात मोठे असे भविष्य सांगणारे स्वामी विजयकुमार गुरुजी तिथे आले होते. आणि हे ह्यांचं म्हणजे माझी तर पर्सनली अशी ओळख नव्हती, पण त्यांचं नाव आणि ख्याती खूप मोठी आहे. तर ख्याती का मोठी आहे? कारण त्यांनी लढवय्या हे एक पुस्तक स्वतः लेखन त्याचं केलं आहे. आणि ते पुस्तक तुम्हाला जर वाटलं तर नक्कीच तुम्ही खरेदी करा, कारण ते पुस्तक कोणासाठी आहे माहिती आहे का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय वाटचालीचं विश्लेषण या पुस्तकात केलं आहे. तर ह्या गुरुजींना आपण आपल्या इथे पॅरालिसिस सेंटरसाठी ज्या गोष्टी उपयोगी आणि ज्या प्रत्येक पेशंटसाठी खास आहेत, तर त्यासाठी इन्व्हिटेशन दिलं होतं. आणि त्याच्यासाठी ॲडव्होकेट धनंजय सिंहासने यांच्या रेफरलने त्यांचे खास मित्र म्हणून ते आपल्या इथे आले होते. आणि आपल्या इथे ॲडव्होकेट धनंजय सर, त्याच्यानंतर गुरुजी विजयकुमार स्वामी आणि त्याचप्रमाणे भालेराव सर, जे नेहमीच माझ्या पाठीशी एक आजोबांप्रमाणे, वडिलांप्रमाणे ठामपणे उभे असतात, असे सगळेजण आपल्या शांतीबन पॅरालिसिस सेंटर इथे आले होते. कारण मोठ्या व्यक्तीला तिथे बोलवण्यापेक्षा पॉलिटिक्समधील तर मला सामाजिक, तर एक सामाजिक आणि मनापासून स्वामींची सेवा करणारे असे हे भविष्य सांगणारे स्वामी तिथे आले होते. स्वामींच्याच दृष्टीने किंवा स्वामींच्या कृपेने त्यांचं नावसुद्धा स्वामीपासूनच सुरुवात होतं, स्वामी विजयकुमार गुरुजी असं. आणि त्यामुळे आज त्यांचा पायगुण तिथे लागला आणि त्यांचे चरण आपल्या पॅरालिसिस सेंटरला स्पर्श केले. मी नंतर माहिती सांगितली, ह्या सगळ्या ॲडव्हान्स मशीन्स आहे, त्याच्यामध्ये आपण रोबोटिक थेरपी की ज्याच्यामध्ये बोटं जरी टाकली आपली स्वतःची आणि कोणतं बोट फिंगर मूव्ह करायचं आहे ते सुद्धा आपल्या ब्रेनमधून तिथपर्यंत पोहोचू शकतं. एवढ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या मशीन्स मी मागवल्या आहे. तुम्हाला असे छोटे छोटे मशीन्स दिसतील, पण त्यांची किंमत ही लाखांपर्यंत आहे. त्यानंतर आतमध्ये आपल्याकडे मॅग्नेटिक थेरपीचे मशीन्स आहे, हे मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं, तीसुद्धा आत्ताच घेतली आहे. आणि ह्या सगळ्या नवीन मशीन्स जसं automatic robotic therapy, CPM machine, ankle therapy machines, ह्या खूप साऱ्या रोबोटिक थेरपीच्या मशीन्स आहे की जेणेकरून त्याचा यूज खूप चांगला होतो. आणि अशा प्रकारे आतमध्ये आपण आतल्या रूममध्ये हे इलेक्ट्रॉनिक मॅग्नेटिक थेरपीचं मशीन्स, तर अशा प्रकारे एक छोटंसं ओपनिंग आपल्या स्वामी गुरुजींच्या हातून तिथे केलं. आणि हे सगळेजण माझ्या नेहमीच पाठीशी असतात, कारण एक पॉलिटिशियन्सपेक्षा समाजामध्ये सामाजिक काम करणाऱ्या लोकांना बोलवणं हे मला कुठेतरी हिताचं वाटलं. आणि धनंजय सिंहासने सरांनासुद्धा आणि माझ्यासोबत भालेराव सरांनासुद्धा वाटलं की एक चांगल्या व्यक्तीला आपण तिथे बोलवावं. आणि त्यांनाही मातापित्यांची, वृद्धांची सेवा करायला खूप आवडतं. नेहमीच ते आपल्या शांतीबनमध्ये येत असतात. तर गुरुजींना हे इलेक्ट्रॉनिक मॅग्नेटिक थेरपीचं मशीन्स कसं चालतं त्याचं एक प्रात्यक्षिक दाखवलं आणि एका व्यक्तीवरसुद्धा ते आपण दाखवून दिलं की कशाप्रकारे त्यांनी पेन रिलीज होतं.
तर अशा प्रकारे सगळी माहिती तिथे त्यांनी स्वतःबद्दलसुद्धा सांगितली, कारण त्यांची ओळख आम्हाला अशी फारशी नव्यानेच होती, पण ते व्यक्तिमत्व खूप छान वाटलं. कोणताही इगो, कोणताही ॲटिट्यूड तिथे वाटला नाही आणि मनोभावे सगळ्यांना काय हवं आहे नको आहे सगळं विचारलं, जे पॅरालिसिससाठी ट्रीटमेंट घ्यायला आपल्या इथे आले आहे. अशा प्रकारे माझ्यासोबत माझे दीर म्हणजेच दादा देवकर, माझ्या मिस्टरांचे छोटे भाऊ, तर त्यांनी कधी फोन केला की मॅनेजमेंट कार्यक्रमाला काय हवं आहे नको आहे सगळं बघत असतात. तर.